देशविदेशात दिव्यांग आणि मानवसेवेसाठी प्रसिद्ध असलेल्या उदयपूरच्या नारायण सेवा संस्थातर्फे महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींना सहाय्य देण्यासाठी 29 सप्टेंबर रोजी पुण्यात मोफत नारायण लिंब आणि कॅलिपर्स फिटमेंट शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर तिरुपती गार्डन, मंगल कार्यालय, टिंगरे नगर, रोड नंबर 2, विश्रांतवाडी येथे सकाळी 7:30 ते सायंकाळी 5 या वेळेत होणार आहे. नारायण सेवा संस्थांचे मीडिया व जनसंपर्क संचालक भगवान प्रसाद गौंड यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. संस्थान गेल्या 39 वर्षापासून विविध राज्यांमधील दिव्यांग बंधू भगिनींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. या परंपरेत 9 जून रोजी संस्थानने पुण्यात मोफत लिंब मेजरमेंट कॅम्प आयोजित केला होता, ज्यात सुमारे 500 लोक सहभागी झाले होते. यापैकी 360 जणांना कृत्रिम अवयव बसविण्याचा निर्णय घेतला गेला. आता त्यांचे हातपाय लावण्यासाठी शिबिर आयोजित केले जाते.